नमस्कार, मी रंगनाथ कृष्ण सुरवसे, गाव जवळा, अ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी एक शेतकरी आहे. गव्हर्मेंटचा, सेंट्रल गव्हर्मेंटचा जॉब करत होतो. रिटायरच्या नंतर आम्ही वडिलांची जमिनीमध्ये काय करायचं हा एक अ, उद्देश होता की आंबा बाग लागवड करायची आणि त्यानुसार आम्ही सुरुवातीला आंबा बाग लागवड केली, साडेतीनशे झाडं. पण अ, आम्हाला व्यवस्थित नियोजन न मिळाल्यामुळं अ, आंबा बाग आम्ही काढण्याच्या स्थितीत होतो. पण दोन वर्षापूर्वी फेसबुकवरती सचिन जगताप सरांशी आमचं कॉन्टॅक्ट झालं आणि त्यांच्याबरोबर शिंदेसाहेब पण आमच्या प्लॉटला व्हिजिट दिली. व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला की पुढच्या वर्षापासून तुमची बाग अ, आम्ही नियोजनबद्ध जैविक खतं वापरले तर चांगल्या तऱ्हेने आम्ही आणून देऊ. त्याप्रमाणे दोन वर्ष झालं आम्ही ह्याला जैविक खत अ, देतो आहोत. रासायनिक खतं आम्ही पन्नास टक्के कमी केली, पन्नास टक्क्यापासून जास्तच कमी केली आणि जैविक खताचा जसा वापर सुरू केला तसा आम्हाला रिझल्ट हा खूप चांगला मिळाला आहे. आणि ह्यावेळी पहिल्यांदाच आमच्या बागेला एवढं चांगलं फळ आलेलं आहे. एका झाडाला कमीत कमी शंभर ऐंशी ते शंभर सेटिंग फळं आहेत आणि दोनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंतचा आंबा आहे. हे तुम्ही असं बघू शकता, दोनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंतचा आंबा आहे. एका झाडाला ऐंशी ते शंभर फळं आहेत आणि ह्या खताचा आम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे आणि आम्ही आता खूप समाधानी आहोत की सगळी झाडं आता आमची मोठी होऊन चांगले सेटिंगच्या अवस्थेतच आहेत. सध्या आंबा आमचा हार्वेस्टिंगला आलेला आहे. आठ ते दहा दिवसामध्ये आंबा हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि आम्ही व्यापारी शोधत आहोत.
समाधानी आहे साहेब तुम्ही?
आम्ही खूप समाधानी आहोत.
अं, जगताप साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी तुम्हाला व्यवस्थित वेळोवेळी मार्गदर्शन केलं?
जगताप साहेब आणि शिंदे साहेबांनी आम्हाला वेळोवेळी म्हणजे सुरुवातीला खूपच त्यांनी मेहनत घेतली. आठ दिवसाला, पंधरा दिवसाला येऊन ते आम्हाला जैविक खताबद्दल माहिती देत होते. आम्ही खतं वापरली किंवा अप्लाय केली किंवा ड्रीपनं सोडली, ते जाते येऊन बघत होते आणि त्या त्याप्रमाणे आम्ही त्याचा फॉलोअप घेत होतो आणि त्याचा आज रिझल्ट तुमच्या सगळ्यांच्या समोर आहोत. मी एक शेतकरी मी एक शेतकरी म्हणून आज त्यांच्या मार्गदर्शन के आलेली ही बाग पाहून खूप समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहे? धन्यवाद साहेब.